वक्फ सुधारणा विधेयकावर चर्चा करण्यासाठी स्थापन संयुक्त संसदीय समितीनं आज चौदा सुधारणांना मंजुरी दिली आहे. या समितीतल्या विरोधी सदस्यांनी मात्र या सुधारणांना विरोध दर्शवला आहे. समितीतल्या सोळा सदस्यांनी सुधारणांना पाठिंबा दिला तर दहा जणांनी विरोध दर्शवला. त्यामुळे बहुमतानं या सुधारणा मंजूर झाल्याचं समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी सांगितलं.
संशोधन पे जो है उस पे एक एक संशोधन पे चर्चा हुई थे, उसमें चौदह क्लॉजेज पे या चौदह संशोधनों में संशोधन स्वीकार हुआ है, वो भी संशोधन मूव करने पे वोटिंग के बाद बहुमत के आधार पर। विपक्ष ने भी संशोधन दिया था और विपक्ष ने सभी चौवालीस संशोधन दिया था। हमने एक एक संशोधन मूव कराया और उस संशोधनों को हमने पुट टू वोट KIA, लेकिन वोटिंग में आ, उनके पक्ष में दस वोट था और उसके निगेटिव में सोलह वोट थे। इसलिए जो विपक्ष के द्वारा या उन लोगों के द्वारा जो चौवालीस संशोधन के विरोध में थे, मैं विपक्ष क्यों कहूँ, जो चौवालीस संशोधन के विरोध में उन्होंने कुछ दिए थे वो मतलब टर्न डाउन हो गया।
या प्रत्येक सुधारणेवर सविस्तर चर्चा झाल्याचं ते म्हणाले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी प्रस्तावित या नव्या कायद्यात एकूण चव्वेचाळीस सुधारणा सदस्यांनी सुचवल्या होत्या. या समितीच्या चौतीस बैठका झाल्या आणि प्रत्येक वेळी चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या एकोणतीस जानेवारीला समिती आपला अंतिम अहवाल देण्याची अपेक्षा आहे. तृणमूल काँग्रेसचे सदस्य कल्याण बॅनर्जी यांनी मात्र या सुधारणांना विरोध केला आहे. बैठकीत कुठल्याही मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली नाही, सर्व सुधारणा थेट मतदानासाठी आणल्या गेल्या असा आरोप सर्व विरोधकांनी केला आहे.